हे बघा, पूजा वगैरे सगळी झाली. आता ही कपडे राहिले ते सुकत घातले आज. आणि ह्या छत्र्या हे दिवाणमधलं काढणार आहे मी. हे बघा, ह्या दिवाणमध्ये सगळं ठेवलं आहे. हे साफ करायचं आहे मला आज दिवाण. आणि ह्या छत्र्या बघा, वल्ल्या तशाच पिशवीत भरून ठेवलं प्लॅस्टिकच्या. तर म्हणलं हे सुकून एकदम छान या पिशवीत, हे बघा, ह्या पिशवीत भरून ठेवणार आहे. आणि मग ह्या वल्ल्या ठेवल्या की त्या कुजतात. आणि हे बघा, मी सुकायला ठेवलं, मी बघितलंच नाही. हे थैलीत आणून तसंच भरून ठेवले होते, मग ते काढले आज. हे साफसफाई करायला काढलं आहे सगळं. फुलं आता गणपती ते येतात, सण आहे सगळे. तर म्हणलं ह्याच्यावरचा कपडा इथे धुवायला काढला आहे. आता कपडे झाली. आता हे काही साफसफाई करायची. आणि हे बघा, इथलं वरचं पण माळ्यावरचं पण साफसफाई करायची. तर आता चहाचा कप मारून ही साफसफाई करणार आहे सगळी. आता पहिली भांडी घासणार आहे, किचन वाट्यावरचं आवरल्याशिवाय काय. तर असं छानपैकी परतून घेणार आहे हा भात आणि मग हात दुपारी खाणार आहे. भाज्या वगैरे भरपूर, कोबीची भाजी आहे, चपाती. तर आज मी सगळी साफसफाई करणार आहे बघा दिवाणमधली. मग तुम्हाला दिवाण साफ करून झाला की दाखवेल. असं एक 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 एकदम होत नाही, थोडं थोडं आता मी साफसफाई करून ठेवणार आहे. तर आता गणपती पण आले, मग आता बिछाना धुतला, परत पाऊस मोठा झाला की मग सुकणार नाही, मग मी बिछाना पण धुतला आहे. आता मी तो दुपारी छानपैकी गोधड्या बारीक घड्या घालून बांधून ठेवणार आहे. तर तुम्हाला मी दाखवील तवा व्हिडिओ. तर आता आपण व्हिडिओ बंद करूया. हे बघा, हे सगळं गणपतीचं सामान इथे पुसून घेतलं आहे मी. हे उश्या, हे जेवणाचं हे भांडे, हे बघा गोधड्या मी धुतल्यात. आता हे कपड्यात मी छान बांधून ठेवणार आहे. तर ही अशी एक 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 मी दोन घडी घालून ठेवल्यात. तर हे मी सगळं असं व्यवस्थित लावणार आहे. उश्या इकडं आपल्याला नाही लागत त्या गोधड्या मी इकडं ठेवते, लागणारे इथं ठेवते, म्हणजे त्यात मिक्स होत नाहीत आपल्या वापरणाऱ्या. ते बघा, मी आता ही जी गटडी बांधणार आहे, ह्या सगळ्या धुतल्या गोधड्या मी तुम्हाला दाखवते. मी कशी गटडी बांधली बघा, मला काही एवढं आवडून नाही पण छान बांधली. आता हे आपण ठेवणार आहे, हे न लागणारे चादरी पडदे आणि हे पण, आणि वापरायचा बिचारा मी एक साईडला ठेवणार आहे. हे बघा, आपलं झालं आहे बघा पलंग साफ करून. ते बघा, इकडे मी न लागणाऱ्या वस्तू आहेत आणि ह्या साईडला वापरणार आहे. तर हे मजन काटा आणि हे तर आपला हा दिवाणाचं करून साफसफाई झाली बरं का.
ते बघा, आपलं सगळी साफसफाई झाली. हे बघा, आता फक्त या छत्र्या ठेवायच्यात. हे बघा, दिवाण बी साफ झालं आणि ते टेबलवरचं मी सकाळी काढलेलं ते पण सगळं लावलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून. बाय.